पाकिस्तानने आजपर्यंत अनेक दहशतवाद्यांना पोसले आहे. पाकिस्तानने त्यांना आर्थिक मदत करत आला आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून भारतासह जगभरात दहशतवादी कारवाया केल्या जातात. भारताकडून करण्यात आलेल्या operationsindur नंतर पाकिस्तानमधील पीडित नागरिकांना पाक सरकारकडून आर्थिक मदत करण्यात येते. त्यात जैश ए मोहम्मदचा म्होरक्या आणि दहशतवादी मसूद अझहरला देखील पाकिस्तानी सरकार चौदा कोटींची मदत जाहीर करणार आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून operationsindur राबवण्यात आले. त्यानंतर पाकिस्तानमधील तब्बल नऊ दहशतवादी तळ्यांना टार्गेट करून उद्ध्वस्त करण्यात आले. त्यात जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मसूद अझहर याच्या घरातील चौदा सदस्य मारले गेले. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पीडित कुटुंबातील मारल्या गेलेल्या प्रत्येक व्यक्तीमागे एक कोटी रुपये देण्याची घोषणा केली. तर दहशतवादी मसूद अझहरला चौदा कोटीची मदत पाक सरकारकडून करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.